प्रेमाचा लासा, प्रेमाचा लासा, प्रेमाचा लासा. तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या, माझ्या काळीज लागले नाचू दे गाणं वाजू द्या, माझ्या काळीज लागले नाचू दे गाणं वाजू द्या, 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 गाणं वाजू द्या. तुझ्या
माझं काही लागलंय गाणं वाजू द्या, माझं काही लागलंय गाणं वाजू द्या, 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 गाणं वाजू द्या.
ए रम्या, तुझ्या रूपाचं पोरग राहू दे, पण मी काय म्हणतो माहितीये, तुझी पोरं बिरा कशी आहेत?
काय रे? बोल. काय? एकदम खाऊन पिऊन सुखी सुखी.
खान पिऊन? अरे खान पिऊन कोणी पण सुखीच असतं, कोण दुखी असतं काय?
अरे मग काय?
रम्या, काय झालं माहितीये?
काय झालं?
मी सकाळी राजदरबारात येत होतो ड्युटीवर, तेव्हा काय झालं, येता येता आपल्या ती बाग किती बाग, बागेत काय झाला, एक जोडपं बसलेलं.
हा, काय झालं? बघ, हा मागे काय झालं? हा, जोडपं बसलीलं.
जोडपं म्हणजे काय?
जोडपं म्हणजे काय?
काय?
काय तुला माहिती?
कपाल, कपाल, कपाल.
गप्पड. हा, तर काय झालं?
अरे तर काय हसे, काय खिबळे.
हा हा, मग काय?
हा, अरे मी बघून आहे ना,
तेव्हा तुला उशीर झाला.
म्हणून त्याला वाईट उशीर झाला.
हा, काय झालं?
पण रम्या काय झालं माहितीये, ती दोघं हसता हसता काय झालं, हसता हसता काय झालं, ती पोरगी होती ना, तिनं आपलं तोंड लपवला.
काय झालं? काय झालं? हा, तोंड लपवला?
का लपवलं नसल सांग ना लवकर,
का लपवलं नसेल? तुला माहिती, तू बघायचं
का लपवला?
किती होती असं?
वरकी नव्हती.
मग
हसता हसता तिने तोंड का लपवला?
हा, का लपवला?
हसता हसता तिचा आला शेंबूड.
काय
अरे तुम्ही पण आलो आहे अर्धा किलो ओ सेनापती नाही, अर्धा किलो इकडे या. तर मग काय झालं?
काय झालं?
हसता हसता त्या पोरी तोंड का लपवला?
काय लपवलाय रंभ्या?
मला विचार, का लपवला?
हा, बरं. का म्हणजे काय?
तुम्हाला येत आहे?
मला सांगायला लागली तुला आता तुला ते मोठा
शाबास रंभ्या, शाबास.
शाबास, शाबास का शाबास, शेंबूड आला तर शाबास.
राज दरबार भरला आहे.
थांबा जरा. पण पद्धतीने मी काय म्हणतो, जर आपण आपल्या हाताला सुई टोचली, काय टोचली?
हा,
सुई.
सुई. सुई सुई केवढी असते?
तू सांग.
सुई केवढी असते इथे? सुई केवढी असते इथे?
सुई केवढी असते? अरे
होय, सुई केवढी असते सांगा ना, केवढी असते?
लंब्या, ते लवकर बोल.
केवढी असते? पण सुई केवढी असते? प्रधानजी, तुम्ही काय हात थोडा आला?
काय
कवाल तोडाय आलाय कवाल.
तर प्रधानजी, काय झालं तुम्हाला?
काय झालं?
आपण जर आपल्या हाताला सुई टोचली, काय टोचली तर रक्त काय येतं?
सुई का बरं येतं?
का बरं येतं हे पण माहिती नाही.
का बरं येतं?
अरे ते सांगा तुम्ही.
काय सांगा, तुम्हाला माहित नाही?
तुम्हाला येत नाही?
मग तुम्हाला परदानी कुणी केला?
नाहीये. मला सांगतो.
प्रधानजी,
सगळं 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 आहे.
बरोबर. आपण आपल्या हाताला समजा सुई टोचली तर रक्त काय येतं? काय येतं? काय येतं सांगा ना.
लंब्या, रक्त काय येतं म्हणजे हाताला लागलं म्हणून येतं.
हा? काय येतं आपल्या? सुई हाताला लागलं म्हणून होतंय ना?
मग मग
ते हे चुकीचं आहे. आपल्याला काय येते माहितीये?
हा,
तर मग काय येते? समजा जर आपण आपल्या हाताला सुई टोचली तर रक्त काय येतं?
काय येतं?
ते रक्त अशासाठी येतं, सुई कुणी टोचला ती बघायला येतं.
बरोबर.
बरोबर आहे.
लंब्या सोंब्या, खराब दरबार भरला आहे.
हा
बरोबर, सगळंच बरोबर.
तो मारायच्या दोघं.
हे नुसतं बोकडासारख्या दाढ्या वाढत आले.
कालिया कालिया.
काय बाबू, महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणाम असो.
अरे माझी वंदन असो.
हा,
आपला पारा कसा चाललाय?
आमचा पारा एकदम गुलाबाच्या फुलासारखा चालला आहे.
वा.
हा प्रधानजी, आपला राज्य कारभार कसा काय चाललाय? महाराज, आपला राज्य कारभार अगदी फुलाच्या फुलासारखा चाललाय.
आम्हाला एकदा कोकणच्या जाऊन चर्चा करते तेव्हा आणि राणी महिला यांना दरबार नमस्कार करा.
मी तंबाखू का मागतो माहितीये?
अरे अरे एकटा आलाय त्या मैदान कोंबडीचे पिसाला.
आणि का मागतो माहितीये?
का?
मगाशी मांगरीकडे पेटीवर बसून नुसते असे असे.
आराम करा. हा, काय आला?
आज
हा,
घेऊन आले आहे.
अरे आता आज कसं एवढं घेता? बातमीच नाही काय?
महाराज, आम्हाला एकाएकी बोलवण्याचे कारण?
ते काय काही बोलायचं कारण मला माहिती आहे, मला माहिती आहे.
कशाला बोलवलं नाही?
कशाला? मगाशी आपलं जेव्हा गेलं त्यात टोप कोण वाचणार?
राणी सरकार, आपल्याला बोलवण्याचे आणि राजदरबार भरवण्याचे कारण म्हणजे आता तर आमचे वय दिवसेंदिवस अधिकच वाढत चालले आहे. तेव्हा जसा आपल्या राज्याचा राज्यकारभार आजपर्यंत चालला आहे तसाच यापुढे चालवा म्हणून आम्ही एक महत्वाचा निर्णय घेत आहे. जसा आजपर्यंत प्रधानजीने त्या राज्याचा कारभार सांभाळला तसाच यापुढे सांभाळावा. आमच्या जवळ असणाऱ्या त्या राजघराण्याच्या किल्ल्या आजपासून आम्ही सैन्यामध्ये जात आहोत. कसं काय वाटलं आमच्या विचार?
ठीक आहे महाराज, आम्ही तुमच्या शब्दाबाहेर आहेत का?
सेनापती,
बोला महाराज.
या त्या किल्ल्या आणि बाल युवराजाचे शिक्षण ललाटाने पूर्ण करा.
या महाराज. ठीक आहे महाराज, येतो आम्ही.
या आपण.
या तुम्ही महाराज, तुम्ही पण या, तुम्ही पण या. हे रम्या! आता ते सगळे मागे घेत आहेत. आता आपला मारा कसा व्यवस्थित ठेवला पाहिजे.
व्यवस्थित झाला पाहिजे.
हा, बरोबर ना? अरे आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं,
हा, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं.
काली मैना लागली डोलायला,
लागली त्याची लागली
डोलायला.
बाबा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. बाबा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू.
जाऊ दे, तुम्ही पाठ्या घेतला
तुला पोपट आहे पोपट.
आमच्याकडे पोपट बिपट काही नाही.
पोपट नाही आहे.
पोपट एवढा मिरची खातो.
खाली ये, खाली ये, सांगतात खाली ये. हे रम्या, पदाची पोपटाशिवाय आहे.
हा.
अरे प्रधानीचा पोपट मिरची खातो.
काय बोलत आहे?
रंब्या, प्रधानजीच्याकडे पोपट आहे, पण सरकारने नियम काय काढलेला आहे?
हा. मग? हा.
पोपटाला पिंजऱ्यात ठेवायचा, त्याची आतली खोली आहे ना, त्याच्यात पोपट आहे, पण ते मुद्दाम नाही म्हणताय, कारण पोपटाला पिंजऱ्यात त्यामुळे दंड पण आहे आणि शिक्षा पण आहे.
नाही. हा. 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 लावायचा नाही. हा.
त्याच्याकडे पोपट आहे, त्यांना एवढंच विचार, तुमचा पोपट पेरू खातो काय?
हा. प्रधानजी, तुमचा पोपट पेरू खातो,
काय? अरे
मग तंबाखू खातो.
मला माहिती आहे प्रधानजी हाय तिखट, त्यामुळे त्यांचा पोपट पेरू खात नाही.
हा. टोमॅटो खात नाही, मिरची खातो का?
हा, एवढी लांबडी मिरची खातो का विचार.
प्रधानजी, तुमचा पोपट मिरची खातो, मिरची.
तुम्ही आमच्या गेटवर पहारा करा.
ए, बरं दे. त्यांचा पोपट पेरू खाऊ दे, मिरची खाऊ दे, खोबरं खाऊ दे, आपल्याला नाही घेणं नाही देणं.
पेरू खाते, टोमॅटो खाते. आपल्याला काय करायचं आहे? जाऊ बाटल्या.
राजा चंद्रसेना, भरलेल्या दरबारात तू माझा अपमान केलास काय?
प्रधानजी, आपण कोणता विचार करत आहात?
राणी सरकार, आम्ही विचार करीत आहोत म्हणून म्हणतो, तुम्हाला एक विचारू का?
विचारा ना.
पण तुम्हाला राग तर येणार नाही ना?
नाही, नाही येणार.
राणी सरकार, आमचं तुमचं प्रेम आहे, तर तुमचं आमचं प्रेम आहे का?
माझं देखील तुमच्यावर प्रेम आहे.
पण तसं प्रेम करता येणार नाही, कारण आपल्या प्रेमामध्ये लुडबुड करणारा तो बालयुवराज गेला. आपल्या प्रेमामध्ये अडकावून ह्या राज्याबाहेर हाकलवत्या. बस एवढं काम करा.
ठीक आहे, येते मी.
चला पण.
धन्यवाद रसिकजन हो. आज या मौजे श्रीमती झवेरबेन पोपटलाल सभागृह घाटकोपर या सभागृहामध्ये श्रीकृष्ण युवा मंडळाने आपला छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला होता. रसिकजन हो, वेळ थोडी आहे, वेळ संपत आलेली आहे आणि यापुढील आमचा छोटासा भाग आम्ही तुम्ही केव्हा तरी बघाल. आमचा जर कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला.